मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी अंतरवाली सराटीतून मुंबईकडे आता कूच केलेली असून हा मोर्चा प्रचंड गर्दीने यशस्वी होत चालला असून यामध्ये हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा एकत्रित येत आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी गणपती बाप्पाची पूजा करून हजारो समर्थकांसह नाही तर लाखोंच्या संख्येने निघालेले Manoj Jarange Patil मुंबई उच्च न्यायालयाच्या मनाई आदेशानंतर देखील आपल्या भूमिकेवरती ठाम राहिले आणि त्यानंतर मुंबई पोलिसांनी देखील एकोणतीस ऑगस्टला एका दिवसासाठी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सशर्त अशी परवानगी दिली असली तरी देखील आंदोलकांना त्यानंतर मैदानात थांबता येणार नाही असे स्पष्ट आदेशच देण्यात आलेले आहेत. सरकारकडून चर्चेच्या माध्यमातून जरांगे पाटलांना रोखण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु पण ते मागे हटण्यास तयार नाहीत. मोर्चाला मराठवाड्यातून नाही तर संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येने यामध्ये या मोर्चात आंदोलनात लोक सहभागी होत आहेत. लोक स्वतःच्या गाड्या घेऊन सहभागी यामध्ये होत असून मोर्चा पुढे सरकत असताना उत्साहात स्वागत देखील होत आहे. आज मोर्चा शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचला आहे, तिथेच मुक्काम झाला आणि त्यानंतर Manoj Jarange Patil यांनी दर्शन घेऊन ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. गाड्यांचा हा ताफा आणि गर्दी वाढत चाललेली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा किती यशस्वी होईल असा प्रश्न देखील असतानाही आत्तापर्यंतचा प्रतिसाद हा वाखाणण्याजोगा आहे, जबरदस्त आहे. मात्र या यशामागे Manoj Jarange Patil यांच्या विश्वासू सहकाऱ्यांचा फार मोठा वाटा आहे. हे आंदोलन सातत्यानं सांभाळणारे आणि मुंबई मोर्चाचे व्यवस्थापन करणारे त्यांचे अत्यंत आठ विश्वासू असे आठ सहकारी आहेत आणि ते कोण आहेत, त्यांची भूमिका आणि योगदान यामध्ये कशा पद्धतीने आहे हे माहिती देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रयत्न आहे. आणि नमस्कार, मी sunil kolhe पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. Manoj Jarange Patil हे आंदोलनाचे एक मुख्य चेहरा आहेत, पण पडद्यामागे एक मजबूत अशी त्यांची कोअर टीम काम करत आहे. ही टीम आंदोलनाचे नियोजन, सभा, दौरे, संपर्क आणि सुरक्षा देखील सांभाळत असते. त्याचप्रमाणे ही जे कोण आठ सहकारी आहेत ते नेमके कोण आहेत हे देखील पाहूयात. एक नंबरला आहे श्रीराम कुरणकर. जरांगे यांचे सर्वात विश्वासू असे अत्यंत सहकारी आहेत. प्रशासकीय कामं, मंत्र्यांशी संपर्क, फोन आणि महत्त्वाचे निरोप हाताळतात. तर ते शिवबा संघटनेच्या स्थापनेपासूनच त्यांचे बालमित्र असून देखील कोपर्डी आंदोलनात देखील त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आंदोलनातील समन्वयक म्हणून देखील त्यांची भूमिका ही महत्त्वपूर्ण आहे. तर दोन नंबरला आहेत दादासाहेब घाडगे. जरांगे यांचे निकटवर्तीय हे मित्र आहेत आणि त्यानंतर अंतरवाली सराटी गावातील ते तंटामुक्त समितीचे अध्यक्ष असून स्थानिक पातळीवरील समन्वय ते सांभाळत असतात. आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच त्यांचा यामध्ये मोठा वाटा आहे. तर तीन नंबरला आहे संजय कटारे. आंदोलनाचे सर्व नियोजन संजय कटारे हाताळतात. गोदाकाठच्या एकशे तेवीस गावातील विश्वासू सहकारी म्हणून ते मोठ्या प्रमाणात जाणले जातात किंवा ओळखले जातात. रणनीती आणि नियोजनात त्यांचा मोठा हातखंडा आहे. चार नंबरला आहेत रमेश काळे. जरांगे यांचे अंगरक्षकाप्रमाणेच ते सोबत राहतात. वडीवाळा गावाचे ते सरपंच असून ओबीसी प्रवर्गातील किंवा वर्गातील असले तरी देखील ते कट्टर त्यांचे सहकारी आहेत. व्यक्तिगत सुरक्षा आणि प्रत्यक्ष सहायता यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. तर नंबर पाचला आहेत पांडुरंग तारक. पांडुरंग तारक यांना सगळेच ओळखतात. मोठ्या सभांच्या आयोजनात ते सक्रिय असतात. अंतरवाली सराटी गावचे सरपंच ते स्वतः आहेत आणि त्यानंतर जरांगे यांचे निकटवर्ती देखील. कार्यक्रम व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण ते भूमिका बजावतात. तर सहा नंबरला आहेत गंगाधर काळकुटे. जरांगे पाटील यांच्या दौऱ्यांची जबाबदारी गंगाधर काळकुटे सांभाळतात. साष्ट पिंपळगाव आंदोलनापासूनच त्यांचे ते सहकारी असून बीड जिल्ह्यातील नियोजन ते करत असतात. तर सात नंबरला आहेत नारायण शिंदे. आंदोलनाचे नियोजन आणि बैठकांचे आयोजन नारायण शिंदे करत असतात. नागझरीचे ते सरपंच असून रणनीतीसाठी ते किंवा ते रणनीती आखण्यात माहीर आहेत. तर आठ नंबरला आहेत प्रदीप दादा सोळंके. राज्यातील दौरे आणि सभांचं योग्य नियोजन ते सांभाळत असतात. आंदोलनाच्या विस्तारात त्यांचा फार मोठा वाटा आहे. ही टीम मनोज पाटील जरांगे यांची त्यांच्या आंदोलनाला एक प्रकारे यशस्वी करण्यासाठी झटत असते आणि त्या पद्धतीने मराठा समाज देखील त्यांच्यासाठी झटत असतो. यासोबतच मुंबई मोर्चा यशस्वी होत असून मराठा समाजाची एकजूट दिसून येत आहे. सरकारने मागण्या मान्य न केल्यास हे आंदोलन आणखी तीव्र देखील होण्याची दाट शक्यता आहे, अशी शक्यता वर्तवली देखील जात आहे. येत्या दिवसात मुंबईतील परिस्थिती कशी असणार आहे किंवा काय वळण घेते याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. नवे त्याचबरोबर आता जर एक दिवसाची परवानगी असताना पुढे जर हे आंदोलन सुरू राहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे सरकार हे कशा पद्धतीने हँडल करतं किंवा कशा पद्धतीने हाताळतं हे देखील पाहावं लागणार आहे. त्याच पद्धतीने आता दुसरीकडे पाहिलं तर ओबीसी समाजाची नागपूर येथे एक बैठक देखील तायवाडे यांच्या नेतृत्वात झालेली आहे आणि ते आता ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी देखील मराठा समाजाला विरोध करतात की आपल्या आरक्षणासाठी ते लढत राहतात, हे देखील पुढे आता पाहावं लागणार आहे. नेमकी त्यांची भूमिका काय हा अद्याप आपल्याला समजलेलं नाही, परंतु ते नक्कीच लवकरच स्पष्ट होईल. तसंच आता मनोज जरांगे पाटील हे आपल्या मोर्चासह आपल्या मराठा बांधवांसह ते मुंबईकडे जात आहेत आणि आता ते मुंबईच्या वेशीवरती जाऊन ठेपलेले देखील आहेत. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि मराठा आंदोलन, मराठा आरक्षण याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. त्याचबरोबर सरकारची भूमिका नेमकी कशी असेल याबद्दल देखील कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.